नमस्कार मित्रांनो, मन धागा धागा जोडते नवा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये इकडे सार्थक या आनंदीला शांत करण्याचा प्रयत्न करत असतो. तेव्हा आनंदी बोलते की सर प्लीज तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवा, अंशुमनचं प्रेत मी आपल्या रूममध्ये बघितलं. त्यानंतर हा सार्थक या आनंदीला घेऊन रूममध्ये जातो. दुसरीकडे ही वृंदा व शलाका एकमेकींशी बोलत असतात. तर वृंदा ह्या शलाकाला बोलते की काय गं, कुठे चाललीस तू? त्या अंशुमनला श्रद्धांजली व्हायला चाललीस का? अगं ती मुलगी पूर्णपणे खोटे बोलते, तिला सारखा सारखा तोच भास होतोय. हे सर्वजण तिच्यावर का विश्वास ठेवतात मला काही कळतच नाही, असे ही वृंदा या शलाकाला सांगत असते. पुण्यामध्ये इकडे असं बघायला मिळतं की आनंदी ही घरातील सर्वांना आपल्या रूममध्ये घेऊन येते आणि बोलते की हे बघा इथे आई अंशुमनचं प्रेत, परंतु मित्रांनो तिथे काहीच नसतं. तर सर्वजण आता त्या आनंदीने दाखवलेल्या ठिकाणी बघत असतात. तेव्हा सुद्धा बोलते की अगं आनंदी इथे तर काही नाहीच आहे. सार्थक सुद्धा बोलतो की अहो आनंदी काय आहे इथे सांगा मला तुम्ही आता. तेव्हा आनंदी लगेच बोट करते आणि बोलते की बघा इथे. तेव्हा मात्र मित्रांनो तिथे कुणीही नसतं. त्यानंतर असं बघायला मिळतं की आनंदी बोलते की सर मी जेव्हा कपाट उघडत होते, कपाटामधून कपडे काढत होते, त्याच वेळेस मला इथे अंशुमनचं प्रेत दिसलं. तर इकडे सार्थक बोलतो की अहो आनंदी इथे कुठे आहे अंशुमनचं प्रेत, तुम्ही का बरं असं करताय? तर जवळ अरविंद आणि आदर्श उभे असतात. तर आता आदर्श ह्या आनंदीला बोलतो की आनंदी तुम्ही जर म्हणताय की अंशुमनचं प्रेत इथं होतं, मग प्रेत कुठे जात असतं का? मग इथेच प्रेत असताना असतं तर, असे पण हा आदर्श या आनंदीला बोलतो. त्यावर आनंदी बोलते की सर अहो ते अंशुमनचंच प्रेत होतं, मला नेमकं आता कळतच नाही काय करावं आणि काय नाही, तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवायला तयार नाहीच आहे, असे पण आनंदी रडतच सर्वांना सांगते. दुसरीकडे आता हा केदार खूप खुश होतो आणि खूप मोठमोठ्याने टाळ्या वाजवू लागतो. त्यानंतर इकडे हा केदार या रेश्माला बोलतो की रेश्मा तू तर आज चक्क आनंदीच्या आईवडिलांची वाटच लावली ग. तर रेश्मा बोलते की हो ना, मला त्या आनंदीच्या आईवडिलांना असा धडा शिकवायचा होता. त्यानंतर इकडे ही रेश्मा बोलते की सार्थकने माझ्याशी पंगा घेतला ना, आता बघ सार्थकची मी कशी वाट लावते ते. सर्वांनीच माझ्याशी पंगा घेतला, आता बघ मी कशी आहे ते सर्वांना दाखवतेच. आणि तुला काय काम सांगितलं होतं केदार, मी केलंस का तू, असे पण रेश्मा या केदारला बोलते. इकडे आता केदार रेश्माला बोलतो की सार्थक अजून डिरेक्टरचा मेंबर आहे, त्यामुळे जेव्हा तो पोलीस कोठडीमध्ये जाईल ना तेव्हाच तू काय तुझा निर्णय घेऊ शकते, असे सुद्धा केदार या रेश्माला सांगतो. इकडे असं बघायला मिळतं की रेश्मा ही बोलते की सार्थकला पोलीस कस्टडी होणार म्हणजे होणार, आणि जो तो ज्या आनंदीच्या बाजूने राहील ना त्याला सुद्धा त्रास होणार म्हणजे होणार, मी आता कुणाला सोडणार नाही, असे ही रेश्मा या केदारला सांगते. इकडे असं बघायला मिळतं की आनंदी ही सर्वांसमोर बसलेली असते, आनंदी रडत असते, तेव्हा सार्थक आनंदीला पिण्यासाठी पाणी देतो. इकडे वृंदा लगेच सर्वांसमोर बोलते की आनंदी एवढं मोठ्याने कुठे ओरडत असतात का, किंचाळत असतात का, अगं मी किती घाबरले. अगं आनंदी तुझ्या अशा एक दिवस ओरडण्याने आपल्या घरामधील एखाद्या दिवस एखाद्याचा बीपी वाढेल ग, असे पण ही वृंदा सुद्धा समोर बोलते. त्यानंतर सार्थक हा स्वतः आनंदीला पाणी पाजत असतो.
इकडे आदर्श आपल्या आईला बोलतो की आई तू कसं पण काय बोलतेस ग, आनंदीने हे काय मुद्दामून केलं का, तिला हौस आली का अशी ओरडण्याची, तू कसे पण कसे आरोप करतेस ग, असे पण आदर्श या वृंदाला बोलतो. त्यावर वृंदा बोलते की मग बघ ना ती किती ओरडली ते. तर ही आनंदी या वृंदाला बोलते की ओ वृंदा काकू खरोखर वर अंशुमनच होता. त्यानंतर वृंदा बोलते की अगं आनंदी तुला भास होता, तुझे हे भास बंद कर आता. त्यानंतर आता ही वृंदा या बिचाऱ्या आनंदीला खूप काही बोलत असते. तेव्हा सार्थक हा बोलतो की तुम्ही प्लीज शांत होणार का. तेव्हा आता सार्थक ही आनंदीला बोलतो की हे बघा आनंदी, तुमच्या मनामध्ये जी काही अंशुमनची भीती आहे ना ती तुम्ही बाजूला काढून टाका. त्यानंतर ही आनंदी पुन्हा सार्थकला बोलते की अहो सार्थक सर तुम्ही प्लीज माझ्यावर विश्वास ठेवा, मी खोटं बोलत नाहीये, मला भास होत नाहीये, तो अंशुमनच होता, असे पण आनंदी ही या सार्थकला बजावून सांगते. त्यानंतर सार्थक ही आनंदीला बोलतो की हे बघा आनंदी, आपल्यावर खूप मोठी केस चालू आहे, त्यामुळे तुम्ही असा विचार करणं बंद करा. आपल्याला असे भास होतात हे जर कुणाला काही कळलं तर खूप मोठे प्रॉब्लेम्स होऊ शकतात, त्यामुळे तुम्ही डोक्यातून विचार काढून टाका, असे सार्थक हे आनंदीला बोलतो. तर जवळ सर्वजण असतात तेव्हा अरविंदसुद्धा आनंदीला बोलतात की आनंदी बाळा, तुला जे भास होतात ना ते तू बंद कर आता, तू जास्त विचार करू नकोस. तेव्हा ही आनंदी या अरविंदांना सुद्धा बोलते की ओ बाबा मी काही खोटं बोलत नाही, मला जे खरं आहे तेच दिसतंय तेच सांगते. इकडे सार्थक हे आनंदीला घेऊन बाहेर जातो. तेव्हा आता ही वृंदा बोलते की मीच चुकले. तर आदर्श आपल्या आईला बोलतो की आई तूच चुकली, अगं ती आनंदी कुठल्या परिस्थितीमध्ये आहे तुला कळतं का, तू का सारखी सारखी तिच्यावर आरोप करते, ती काही खोटं बोलते का, असे आदर्श ह्या आपल्या आईला बोलतो. त्यानंतर आता सार्थक व आनंदी दोघी घराच्या बाहेर येऊन बसलेले असतात, गार्डनमध्ये गप्पा मारत असतात. तर आनंदी बोलते की सर मला माहीत आहे तुम्ही फक्त माझं मन राखण्याकरता हे सर्व काही बोलताय. तर आनंदीला सार्थक बोलतो की नाही आनंदी, तुम्ही जेव्हापासून माझ्या आयुष्यामध्ये आल्या तेव्हापासून माझ्या आयुष्यामध्ये नेहमी चांगल्याच घटना घडत गेल्या. जेव्हा तुम्ही आनंदी कंपनीमध्ये साडीवर पहिली डिझाईन केली होती ती किती लॉन्च झाली होती माहीत आहे का तुम्हाला? त्यानंतर तुम्ही माझ्या बाबांच्या आयुष्यामध्ये येऊन सुद्धा किती बदल केले, असे पण सार्थक खूप काही प्रेमाने या आनंदीला सांगत असतो. त्यानंतर सार्थक हा बोलतो की हे बघा आनंदी, आज मला तुमच्यामुळे माझी फॅमिली मिळाली, त्यामुळे मी तुम्हाला कधी विसरणार नाहीये, असे पण सार्थक या आनंदीला बोलतो. तेव्हा आनंदी सार्थककडे बघते. त्यानंतर सार्थक हा बोलतो की हे बघा आनंदी, तुमच्यासारखी इतकी सुंदर मुलगी माझ्यावर जर प्रेम करते तर अजून काय लागतं मला माझ्या आयुष्यामध्ये. आणि आपण लग्न जेव्हा केलं ना, एकमेकांच्या हातामध्ये हात देऊन जेव्हा अग्निभोवती सात फेरे मारले ना, त्यावेळेस आपण जसे एकमेकांचे हात घट्ट धरतो आणि अग्नीच्या साक्षीने हे फेरे मारत असतो, तेव्हा इथून पुढे सुद्धा अग्नीच्या साक्षीने आपण इथून पुढे संकटांना सामोरे सुद्धा जाण्याची ताकद आपल्यामध्ये ठेवली पाहिजे, असे पण हा सार्थक या आनंदीला बोलतो. तेव्हा आनंदी ही सार्थकवर थोडीशी इम्प्रेस होते. त्यानंतर सार्थक आनंदीला बोलतो की अजून एक गोष्ट सांगू का? तर आनंदी हो असे बोलते. आता अंशुमन मेलेला आहे, त्यामुळे त्याचा विचार प्लीज डोक्यामधून काढून टाका आणि सर्व काही डोक्यामधून काढून टाका आणि फ्रेश राहा, असे पण हा सार्थक या आनंदीला बोलतो. त्यानंतर मित्रांनो दुसरीकडे असं बघायला मिळतं की लीनाने मालती व अण्णासाठी चहा आणलेला असतो, तेव्हा अण्णा हे चहाला नाही म्हणून नकार देतात. दुसरीकडे आता तो चहा घेऊन ही लीना या मालतीसमोर जाते. मालतीसुद्धा बोलते की मला पण नको चहा. आता हे अण्णा व मालती दोघे चहा घेण्यासाठी नकार देतात.
ते ऐकून ह्या बिचाऱ्या लीनाच्या मनात येतं की काय चाललंय घरामध्ये, असं जर चाललं घरामध्ये तर कसं घर टिकेल, पूर्णपणे विस्कटून जाईल, असे पण ही लीना आपल्या मनाशी बोलते. आनंदी ही किचनमध्ये असते तेव्हा आनंदी ही अंशुमनचाच विचार करत असते. तेवढ्यामध्ये आता हे अरविंद मंदिरामधून घरी येतात, या आनंदीच्या खांद्यावर हात ठेवतात, परंतु आनंदी पुन्हा मोठ्याने ओरडते. त्यानंतर अरविंद बोलतात की अगं आनंदी बाळा, हा प्रसाद घे, मी मंदिरामध्ये जाऊन आलोय आणि हा अंगारासुद्धा डोक्याला लाव, म्हणजे तुला मनामध्ये त्या अंशुमनचा विचार येणार नाही आणि भासही होणार नाही, असे अरविंद ह्या आनंदीला सांगतात. त्यानंतर आनंदी बोलते की बाबा मी खोटं बोलत नाहीये, मला भास होत नाहीये, खरोखर तो अंशुमन आपल्या घरात येतोय, असे पण आनंदी ही अरविंदांना बोलते. तर अरविंद बोलतात की अगं बाळा, मी तुला म्हणत नाहीये की तू खोटं बोलते म्हणून. त्यानंतर अरविंद बोलतात की हे बघ बाळा, तू कसं मला या माझ्या आजारातून बाहेर काढलं तसं मी सुद्धा तुला ह्या होणाऱ्या त्रासातून बाहेर काढणार. आणि देव आहे बाळा आनंदी, देव नक्कीच आहे. देव असा सर्वांचीच परीक्षा घेत असतो आणि ह्याच परीक्षेमधून देव सर्वांना बाहेरसुद्धा काढत असतो, त्यामुळे तू हा प्रसाद घे आणि खा, असे पण अरविंद या आनंदीला बोलतात. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता आनंदी तो अंगारा आपल्या डोक्याला लावते. इकडे ही लीना या रेशमाची भेट घेण्यासाठी राजाध्यक्ष एंटरप्राइजेस कंपनीमध्ये येते, तेव्हा तेवढ्यात रेशमा तिथे येते. तर लीना बोलते की अहो रेशमा मॅडम, मला तुमच्याशी बोलायचं आहे. तर रेशमा बोलते की काल ते दोघं आले होते आणि आज तू का? त्यानंतर ही लीना बोलते की प्लीज रेशमा मॅडम. त्यानंतर आता ही रेशमा या लीनाला ऑफिसमध्ये बोलावून घेते, जवळ बेनारीसुद्धा असतात. त्यानंतर ही लीना आता रेशमाला बोलते की मी एक स्त्री म्हणून आज तुमच्याशी बोलायला आले आहे, कारण ती माणसे माझी आहे, तुम्ही खुशाल त्यांच्यावर मानहानीचा जो दावा केला आहे ना त्याच्याबद्दल मी बोलायला आले आहे. काय वाकडं केलं हो आम्ही तुमचं, असे ही लीना या रेशमाला बोलते. नंतर आता ही रेशमा लगेच लीनाचा हात पकडते आणि तिला बोलते की काय गं, माझ्याच ऑफिसमध्ये येऊन मलाच अक्कल शिकवतेस का, चल निघ इथून. तर लीना बोलते की अहो तुम्हाला फक्त एवढंच बोलता येतं, दुसरं काय करणार तुम्ही, आणि तुम्ही अशा बोलतात ना त्यामुळेच तुम्ही एकटे आहेत, असे पण ही लीना या रेशमाला बोलते. त्यानंतर ही लीना या रेशमाला बोलते की तुम्हाला माहीत आहे का मी कुठे उभी आहे ते? तर सार्थक राजाध्यक्ष यांच्या कंपनीमध्ये उभे आहे, तिथे अगोदर माझी नणंद काम करायची आणि आज हीच माझी नणंद ह्या कंपनीची मालकीण आहे, असे पण ही लीना या रेशमाला बोलते. नंतर लीना बोलते की हे बघा, माझे सासू सासरे तुमची माफी मागायला सुद्धा आले होते, परंतु तुम्हाला ते जमलं नाहीच ना. प्रेम हे कधी मागवून मिळत नसतं, ते जिंकावं लागतं, त्यासाठी मन तेवढं तयार करावं लागतं, असे पण ही लीना या चांगलाच रेशमाचा जागीच माज उतरवत असते. तर आता ही लीना या रेशमाला बोलते की मला तुम्हाला एवढंच सांगायचं, जमत जर असेल तर तुम्ही ही केस मागे घ्या. त्यानंतर आता ही लीना बोलते की चला निघते मी. तर रेशमा ही या लीनाला थांबवते. त्यानंतर आता ही रेशमा लगेच या वकिलांना फोन लावते आणि बोलते की आपण वर्तकांविरुद्ध जी काही मानहानीची केस दाखल केली आहे ती कधी सुरू होते आणि ती केस काही जरी झालं तरी आपल्याला जिंकायचीच आहे, असे पण ही रेशमा या बिचाऱ्या लीनासमोर फोनवर बोलते. ते ऐकून लीना थोडीशी टेन्शनमध्ये येते. आपल्याला ही केस जिंकायचीच आहे, त्यांना दहा करोड रुपये तर द्यायचे आहेच, परंतु त्यांना दहा वर्षे तुरुंगवाससुद्धा झाला पाहिजे. हे तर आनंदीच्या आईवडिलांना नाही तर तिच्या दादा वहिनींना सुद्धा ही शिक्षा झालीच पाहिजे, असे पण ही रेशमा त्या वकिलांना फोनवर सांगत असते. नंतर मित्रांनो आता ही लगेच ही लीना या रेशमाचे पाय धरते, परंतु ही नालायक रेशमा त्या पायावर पाणी ओतते आणि बोलते की तुला एवढी हौस आहे ना माझी पाय धरायची, मग एक काम कर, आता तुझ्या साडीच्या पदराने माझे पाय पुस. तर बिचारी लीना ही रेशमा मॅडमकडे बघते. तर रेशमा ही पुन्हा बोलते की तुला एकदा सांगितलेलं कळत नाहीस का? तर बिचारी लीना आपल्या साडीच्या पदराने त्या रेशमाचे पाय पुसते. तेव्हा ही रेशमा त्या मोबाईलमध्ये तो व्हिडिओ संपूर्णपणे सेव्ह करून घेते आणि खूप ही रेशमा आपल्या मनाशी खुश होते. तर मित्रांनो, आता पुढे काय काय घडणार हे बघण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि video बघितल्याबद्दल धन्यवाद.